मारेकऱ्यावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी उपोषण. पत्नीस घटस्फोट दिल्याच्या रागातून चौघांनी अपहरण, बेदम मारहाण करून खुनाचा प्रयत्न केल्याची घटना हिवरेझरे येथे घडली. याबाबत मारेकऱ्यांवर खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्याची नोंद करण्याच्या मागणीकरिता फयाज तांबोळी यानं पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं. फयाज तांबोळी यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की फयाज याचे त्याच्या पत्नीशी मतभेद झाल्यानं ते अलिप्त राहतात. त्यांच्यात झालेल्या घटस्फोटाचा मनात राग धरून फयाज यांचा मेव्हणा अल्ताफ हबीब तांबोळी यानं मनोज भालसिंग आणि अन्य दोघांसोबत फैयाज यांचे हिवरेझरे येथून अपहरण करून त्यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं लाकडी दांडके व चाकूनं मारून त्याच्या खुनाचा प्रयत्न केला. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात फयाज यानं दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाणीचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी आरोपींविरुद्ध कोणाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी फयाज यानं केली, परंतु ती मागणी पोलिसांनी ऐकली नाही. याबाबत फयाज यानं पोलीस अधीक्षक यांना तीस एप्रिल रोजी निवेदन दिलं, परंतु अद्यापही मारेकऱ्यांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा रिपीट परंतु अद्यापही मारेकऱ्यांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला नाही. म्हणून फयाज तांबोळी यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आपली मागणी करण्याच्या मागणीकरिता उपोषण सुरू केले.